AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील शेंद्राचा पाडा इथं अनधिकृत असलेल्या आदिवासी समाजाची फसवणूक करणाऱ्या धर्मजागरण केंद्रावर बुलडोझर चालवून अतिक्रमण काढून ग्रामपंचायतीची जागा मोकळी करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यासह बागलाण तालुक्यात ही पश्चिम आदिवासी भागात पहिलीच कारवाई झाली आहे. नुकत्याच झालेल्या अधिवेशनात महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे पाच अन्वये नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांनी या विषयाबाबत लक्षवेधी प्रश्न मांडला होता. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री यांनी दखल घेऊन संबंधित विभागातील अधिकारी यांनी लेखी आदेश पारित करून महाराष्ट्र राज्यात असलेल्या धर्मजागरण विरोधी अनधिकृत केलेल्या बांधकामावर तातडीनं कारवाई करून अतिक्रमण काढण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार बागलाण तालुक्यातील गौडवाळपैकी शेंद्राचा पाडा इथं गेल्या बावीस वर्षांपासून ख्रिश्चन समाजाच्या बाहेरील काही प्रतिनिधींनी येथील आदिवासी समाजातील नागरिकांना हाताशी धरून या ठिकाणी गावठाण जागेत अतिक्रमण करून धर्मजागरण केंद्र उभारले होते. त्यानुसार ग्रामपंचायत सदस्य सुरेश अहिरे यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बेकायदेशीर अतिक्रमणधारक व संबंधित विभागास लेखी पत्राद्वारे कळवून सदर अतिक्रमण तातडीनं हटवण्याची मागणी केली होती. त्यानुसार ग्रामपंचायत व संबंधित विभागानं सदर अधिक अनधिकृत केंद्र काढण्यासाठी मुदत दिली होती, परंतु संबंधितांनी मुदत संपून गेल्यावरही सदर ठिकाणी आदिवासी बांधवांची फसवणूक करून जादूटोणा करून धर्मजागरण करण्याचं काम सुरूच राहिल्यानं जायखेडा पोलीस स्टेशन इथं श्री अहिरे व ग्रामपंचायत विभागानं सदरचे बेकायदेशीर अतिक्रमण काढण्याबाबत लेखी पत्र दिले होते. त्यानुसार ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, भाजपा मंडळ तालुका उपाध्यक्ष सुरेश अहिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व त्यांचे सहकारी यांच्या उपस्थितीत बुलडोझरच्या सहाय्यानं अतिक्रमण काढण्यात आलं आहे.